हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे Gaav Ka Guide Salar या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवसाला आपण सुरुवात करण्याच्या अगोदर मी एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छितो की जे मला पर्सनली ओळखतात, पाच सहा पालकांनी मला पर्सनली कॉल करून त्यांनी मला असं सांगितलं की त्यांच्या मुलांनी पण अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे आणि जो काही आपण हा पहिला टार्गेट ठेवलेला आहे की शंभर दिवसामध्ये हजार शब्द, तर त्या मुलांनी एक सेपरेट रजिस्टर आणि वह्या बनवून त्यामध्ये ते लिहित आहेत आणि शब्दांना समजून आणि शिकून घेत आहेत. तर यापेक्षा जास्त मला कोणतीही मोठी आनंदाची गोष्ट नाही आहे. तर माझी रिक्वेस्ट असेल आदर पालकांना पण की त्यांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं आणि या जर्नीमध्ये त्यांना सामील करावं. चला तर मग सुरू करूया आपण आजचा आपला चौथा दिवस.
पहिला शब्द T A K E, take म्हणजे घेणे होय. दुसरा शब्द G I V E G I V E give म्हणजे देणे. तिसरा शब्द B R I N G bring म्हणजे आणणे. चौथा शब्द S E N D send म्हणजे पाठवणे.
पाचवा शब्द C A double L call म्हणजे फोन करणे.
सहावा शब्द M double E T meet म्हणजे भेटणे होय. सातवा शब्द ए एस के आस्क म्हणजे विचारणे होय. आठवा शब्द A N S W E R answer म्हणजे उत्तर देणे. नववा शब्द L I K E like म्हणजे आवडणे. दहावा शब्द L O V E love म्हणजे प्रेम करणे.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा प्रकारे आजचे पण आपण दहा शब्द समजून आणि शिकून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर तब्बल चाळीस शब्द आतापर्यंत आपण शिकलेलो आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.